नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी पाचचा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा बहुचर्चित झापूक झुपूक हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केलं आहे, तर जिओ स्टुडिओने या चित्रपटाची निर्मितीची जबाबदारी सांभाळली आहे. तर केदार शिंदे यांना या चित्रपटाकडनं खूपच अपेक्षा आहेत, कारण केदार शिंदे यांचे या अगोदरचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करताना दिसले. त्यामुळे साहजिकच झापूक झुपूक या चित्रपटाकडनं ते नक्कीच अपेक्षा ठेवून असतील. पण सध्या सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक या बहुचर्चित चित्रपटाकडे सध्या प्रेक्षक पाठ फिरवताना दिसत आहे. बहुतांश चित्रपटगृहात हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकच नसल्याचं चित्र समोर आलंय. अशातच या चित्रपटाचं दोन दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलंय. पहिल्या दिवशी या चित्रपटाने चोवीस लाखाची कमाई केली, तर दुसऱ्या दिवशी सुद्धा या चित्रपटाने चोवीस लाखाचीच कमाई केली. दोन दिवसात या चित्रपटाने महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लाख तर वर्ल्ड वाईड चोपन्न लाखाची कमाई केली. पण केदार शिंदे यांच्या चित्रपटाच्या मानाने ही कमाई खूपच कमी आहे. तर केदार शिंदे यांच्या या अगोदरच्या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्र शाहीर या चित्रपटाने पहिल्याच दिवशी एक कोटीच्या वर कमाई केली होती, तर बाई पण भारी देवा या चित्रपटाने पहिल्याच दिवशी सव्वा कोटीच्या वर कमाई केली होती. त्यामुळे झापूक झुपूक या चित्रपटाची कमाई दोन दिवसाची खूपच कमी आहे. तर मंडळी, बिग बॉस मराठी विजेता सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक या चित्रपटाला खूपच कमी प्रेक्षक संख्या पाहायला मिळते. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, सूरज चव्हाणच्या चित्रपटाकडे प्रेक्षकांनी का पाठ फिरवली असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.